नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. एकविसाव्या मजल्यावरून पडून बाळाचा मृत्यू झालेला आहे. खिडकी बंद करताना आईचा तोल गेला आणि पुढे जे काही घडलं ते अतिशय दुर्दैवी घडलं. पण ही घटना कुठे घडलेली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सात महिन्याच्या बाळाचा एकविसाव्या मजल्यावरून खाली पडून मृत्यू झाला आहे. बुधवारी दुपारी विरारच्या बोळिंज येथील जॉय विले परिसरात ही दुर्घटना घडली. बाळाची आई खिडकी बंद करत असताना तिचा तोल गेला आणि तिच्या खांद्यावरून बाळ खाली पडले. विरार पश्चिमेच्या बोळिंज येथे जॉय विले नावाचे निवासी संकुल आहे. या संकुलात पिनॅकल नावाची इमारत आहे. या इमारतीत एकविसाव्या मजल्यावरील एकवीसशे चार या सदनिकेत विकी सदाने आणि पूजा सदाने हे दाम्पत्य राहतात. त्यांना सात महिन्यांचे बाळ होते. बुधवारी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास पूजा सदाने या बाळाला खांद्यावर घेऊन खिडकी बंद करण्यासाठी गेल्या. मात्र खिडकीजवळ पाणी पडल्याने त्यांचा पाय घसरला आणि त्यांचा तोल गेला. यामुळे त्यांच्या खांद्यावर असलेले बाळ एकविसाव्या मजल्यावरून खाली पडले. या दुर्घटनेत बाळाचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे सदाने दाम्पत्याला सात वर्षानंतर बाळ झाले होते. मंगळवारी बाळाला सात महिने पूर्ण झाले होते. बुधवारी विकी सदाने नेहमीप्रमाणे कामाला गेले होते. बाळाला बघण्यासाठी काही नातेवाईक घरात आले होते. इतर नातेवाईकही घरात होते. महिला खिडकी बंद करताना तिचा तोल गेला आणि खांद्यावरील बाळ खाली पडले, अशी माहिती बोळिंज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश कावळे यांनी दिली आहे. या खिडकीला पूर्ण जाळी नव्हती. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे, असे त्यांनी सांगितले आहे. या प्रकरणी बोळिंज पोलीस ठाण्यात अपमृत्यूचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर ही दुर्दैवी घटना ऐकल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.